नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. Jaya Vlog या चॅनलवरती सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, दुकान ब्लाऊजच्या नादाला लागलं का नाही, दुकान आवरायचं होतच नाही आहे. किती हे बघा, इथं दिसत असेल तुम्हाला किती गोंधळ झाला आहे सगळं. थांबा, मी काच उघडते. बघा, हे सगळं किती गोंधळ झाला आहे. ब्लाऊज शिवत बसले की हे सगळं राहून जातं, सगळं गोंधळ गोंधळ झाला आहे. मग आता थोड्या वेळानं मी हे सगळं आवरते आणि नंतर तुम्हाला आणि दाखवते की आवरल्यानंतर दुकान किती छान दिसतं. सगळीकडे तसंच झालंय. इथं वया विस्कटल्या आहेत, हे बघा, सगळं वया विस्कटल्या. ब्लाऊज ब्लाऊज शिवत बसलं की इकडं निम्मत वेळ निघून जातो, त्यामुळं का नाही कंटाळा येतो. ते ते करावं का हे करावं असं होऊन जातं. त्यामुळे मी नंतर थोड्या वेळानं आणि तुम्हाला दाखवते क्लीन केल्यानंतर. अशा रीतीने माझं दुकान आवरून झालं आहे बघा. एवढंच हे तीन काउंटरच आवरले एवढीच, वरचं एक, हे एक आणि हे एक, हे एवढं. हे वया काय आवरायचं झालं नाहीत, हे परत उद्या उद्या आवरून घेते हे सगळं. काचा लावलेत मी आता, तुम्हाला दिसणार नाही. हे उद्या सगळं आवरून घेते हे सगळं बघा. धुरळा तर बघा आमच्या दुकानात भरपूर पाक धुरळा आहे. झाडल तेवढा धुरळा, झाडल किती पण झाडा, धुरळाच धुरळा. तिथे बिस्किटांचं हे पण थोडंसं आवरायचं राहिलं, हे उद्या आवरून घेते. हे आवरून घेतलं, अस्तर सगळे व्यवस्थित लावून घेतले. दाखवते. हे बघा. सगळे अस्तर व्यवस्थित लावून घेतले आहेत, ज्याच्या त्याच्या कलरमध्ये ठेवले सगळे. आता हे एक राहिले आणि इथं थोडं आवरलं होतं, फॉल सगळे आवरले होते इथं, परत आणि विस्कटले. आता उद्या हे हे आणि ते वयांचं असं तीन तीन आवरतं दुकान. आणि हे हे मात्र आज मस्त ह्याच्यातले बॉक्स वगैरे भरपूर निघाले, ह्याच्यात मोकळे बॉक्स वगैरे भरपूर होते. हे उलटं ठेवले बघा मी. हे उलटं ठेवले, हे उलटं ठेवले, तर ते हे उलटं ठेवलं आहे, हे पण उलटं ठेवलं आहे, हे नाही, हे सरळ. बाकी सगळं आवरून घेतलं, इथलं आवरून घेतलं, इथलं आवरून घेतलं. परत इथं साबणं वगैरे आपलं ते स्टेशनरीमध्ये छोटे मोठे साबण वगैरे जातात, हे छोट्या डायरी आहेत आपल्या. मग हे सगळं आवरून घेतलं आहे. आता बघू परत आता ही उद्या ही आवरून घेते, इकडचं थोडं आणि इकडचं थोडं राहिलं आहे आता. मग एवढं आवरलं की परत आपला इथं काउंटर पण आवरायचं राहिलं. इथं पण खूप गबाळ झालं आहे बघा, खूप गबाळ झालं आहे, हे पण आवरून घेते.